नमस्कार मित्रांनो, D D M news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. लिंबोटी धरण झाले ओव्हरफ्लो, एक दरवाजा उघडून नदीपात्रात पाण्याचा विसर्ग झाला सुरू.
गेल्या वर्षी आता नाही भाऊ इथून इथं अशा रपरप.
अहमदपूर, उदगीर, लोहा, कंधार, पालम आदी शहरांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न व या भागातील शेतकऱ्यांच्या शेतीसाठी पाणी उपलब्ध ज्या धरणावर अवलंबून आहे ते लिंबोटी धरण आज ओव्हरफ्लो झाल्याने धरणाचा एक दरवाजा उघडून नदीपात्रात पाणी सोडून देण्यात येत आहे. गेल्या काही दिवसापासून लिंबोटी धरणाच्या परिसरात होत असलेल्या पावसामुळे धरणात येणाऱ्या पाण्याचा प्रवाह सतत वाढत असल्यामुळे हे धरण ओव्हरफ्लो झाले असून या धरणातील पाण्याचा विसर्ग खाली एक गेट सोडून करण्यात येत आहे.
गेल्या वर्षी आता नाही भाऊ मुरमी. इथून इथं अशा रपरप.
यामुळे नदीपात्रात पाण्याचा प्रवाह वाढत असून नदीकाठच्या शेतकऱ्यांनी यापासून सावध राहण्याची आवश्यकता आहे, कारण धरणाच्या क्षेत्रामध्ये आणखीन पाणी येत असून या येणाऱ्या पाण्यामुळे आणखीन दरवाजे उघडले जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. तूर्त येणाऱ्या पाण्याचा प्रवाह लक्षात घेऊन एक दरवाजा उघडून नदीपात्रात पाणी सोडण्यात येत आहे. लिंबोटी धरणावर अहमदपूर शहर, उदगीर, लोहा, कंधार, पालम आदी भागांतील शहरांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न यामुळे मिटला आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या शेतीसाठीही मुबलक प्रमाणात पाणी उपलब्ध होणार आहे. यामुळे हा निम्मा पावसाळा झाला असताना हे धरण भरल्यामुळे आणखीन होणाऱ्या पुढील दोन महिन्यातील पावसाने धरणाच्या क्षेत्रात अधिक पाणी होणार असून ते खाली सोडले जाणार आहे.
गेल्या वर्षी आता नाही भाऊ इथं अशा रपरप.
यामुळे खालच्या भागातील नागरिकांनासुद्धा नदीपात्रातून पाण्याचा उपसा करता येणार आहे.
गेल्या वर्षी आता नाही भाऊ
एकूणच लिंबोटी धरण यावर्षी पन्नास टक्के पावसाळा संपला असतानाच भरल्यामुळे या भागातील व परिसरातील शेतकऱ्यासाठी, नागरिकांसाठी ही आनंदाची वार्ता आहे.
इथं अशा रपरप.
लिंबोटी धरणात सध्या पाण्याचा प्रवाह सुरूच आहे.
गेल्या वर्षी आता नाही भाऊ इथून इथं अशा रपरप.
येणाऱ्या पाण्याचा प्रवाह लक्षात घेऊन लिंबोटी धरण प्रशासनाने एक दरवाजा उघडून पाण्याचा विसर्ग नदीपात्रात करण्याची व्यवस्था सुरू केली आहे. धरण क्षेत्रातील येण्याच्या पाण्याचा प्रवाह लक्षात घेऊन आणखीन दरवाजे उघडावे की एका दरवाजातून सोडले जाणारे पाणी बंद करावे याचा निर्णय धरणाचे व्यवस्थापन करणारी यंत्रणा येत्या काही दिवसात घेणार आहे.
गेल्या वर्षी आता नाही भाऊ इथून इथं अशा रपरप.
तूर्त लिंबोटी धरणाच्या खालच्या भागात एक दरवाजा उघडून नदीपात्रातून पाणी सोडण्यात येत आहे.